कितें करूं? वाडे कला मंडळ group leader Nirbhay, token number six तुमचे मुखार परफॉर्म करतले. पळयल्यार कितें म्हण कांय कळना, मराठे दिसना, मोगल दिसता, कितें म्हण कांय कळना. पळोवया कितें परफॉर्म करतात ते. तुमचे मुखार सादर करतले वाडे कला मंडळ.
हिंदू धर्म संरक्षक, स्वराज्य संस्थापक सच्चरित श्री शिवराय. वेदांप्रमाणेच अनंत आणि पवित्र आपले चरित्र आणि चित्र. आम्ही पामर आपले यथार्थ दर्शन काय घडवणार, म्हणूनच ही वेडी वाकडी सेवा आपल्या चरणी अर्पण. बोला छत्रपती शिवाजी महाराज की. परित्राणाय साधूनाम विनाशाय च दुष्कृताम धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. जेव्हा जेव्हा पृथ्वीवर अत्याचार वाढेल तेव्हा तेव्हा परमेश्वर अत्याचार नष्ट करण्यासाठी अवतार घेईल. आणि मग तसंच झालं. शिवनेरी गडावर एका नव्या सूर्याचा जन्म झाला. गडावरील देवी शिवाई म्हणून नामकरण सोहळ्यात नाव काय ठेवावं? शिवाजी.
झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा, चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा. झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा.
जगदंबा जगदंब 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 जगदंब. छत्रपती खडगधर कवडीमाळ चापधर वज्रतेज रुद्रस्वर जगदंब जगदंब जगदंबा जगदंब. मृत्युंजय छत्रधर शौर्य यज्ञ शुभंकर युगकीर्ती धुरंधर जगदंब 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 जगदंब. तेजपुंज मुकुटमणी सह्याद्री कंठमणी सिद्धहस्त मेरुमणी जगदंब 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 जगदंब. हिंदू नृप विश्वंभर तांडव कर शिवशंकर पराक्रमी पुरंदर जगदंब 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 जगदंब.
नमो चंद्रमुंड महिषासुर खंडनी दुर्गे, उदंड दंड महिषासुर मर्दिनी जगदंबे, महाराष्ट्र सर्वरक्षिके पै दार उघड, दार उघड. महाराजांची, शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. इकडं निजाम, तिकडे मोगल, पलीकडं इंग्रज, जो तो हेच बोलू लागला. राजाची सेना मुठभर, खानाला कसा थोपणार, काय लढवावा हुन्नर.
हम्म, शिवाजी, वो दक्खन के पहाड़ों का चूहा, उसे तो मैं चुटकी में मसल दूंगा. हा अफजल खान या तख्ताची सौगंध घेऊन सांगतो, त्या कबर शिवाजीला मातीत मिसळीन, मगच श्वास घेईन. <laughs>
राजाला पाहून राजाला पाहून खान म्हणतो कसा, <laughs> आओ आओ शिवाजी आओ, <laughs> हमारे गले लग जाओ, आओ. <laughs> खानानं राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खानाचा अभिमान मान्याला, खानाचा अभिमान मान्याला, कट्यारीचा वार त्यानं केला, कट्यारीचा वार त्यानं केला. खर खर आवाज झाला, खर खर आवाज झाला, चिलखत होत अंगाला, चिलखत होत अंगाला. खानाचा वार फुका गेला, खान यडपडला. इतक्यात महाराजानं पोटामंदी विस्फोट केला, पोटामंदी विस्फोट केला. वाघेनं खाचा मारा केला, वाघेनं काचा मारा केला. टरा टरा
सुंदर असो डान्स हांगा सादर केला हा. शिवाजी महाराज की. धन्यवाद. बऱ्यापैकी डान्स हांगा सादर केल्लो आसा. वाडे कला मंडळ Nirbhay group, token number six. Sanguem Adivasi sports and cultural club Sanguem Goa आयोजित केला आदिवासी महोत्सव. The director of art and culture and Shri Chaurasmaya Yuva sports and cultural club ह्यांच्या जोड पालवान हो हांगा महोत्सव सादर केल्लो वता. फाल्यां कलारंग हो कार्यक्रम जातलो. कलारंगाक आमचें नमन हें जातलें, स्ट्रीट प्ले जातली, रांगोळी जातली, फेस पेंटींग जातलें, लोकनाच जातलो, लोकगीतां जातली, क्वीज कॉम्पिटिशन जातलें आनी फ्रूट कार्विंग जातलें. हे सगळे इव्हेंटाक प्रत्येकाक प्रत्येक इव्हेंटाक तीन प्रायज आसतली आनी ओवरऑल ट्रॉफी आसतली. ओवरऑल प्रायज फर्स्ट प्रायज आसतलें पन्नास हजार certificate and trophy, second prize तीस हजार certificate trophy, third prize वीस हजार सर्टिफिकेट ट्रॉफी.
प्रत्येक इव्हेंटाक फर्स्ट प्रायज आसतलें पांच हजार certificate trophy, second prize तीन हजार certificate trophy, third prize दोन हजार सर्टिफिकेट ट्रॉफी. हेजी कलाकारांनी नोंद घेवची. बरोबर फाल्यां सकाळी णव वरांचेर सगल्यांनी हांगा हजर रावचें. फुडलो डान्स तुमचे मुखार सादर करतले एस जी एम ग्रुप वाडे. हेजो ग्रुप लिडर आसा Tanvi Gaonkar, token number seven.
सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके देवी नारायणि नमोऽस्तु ते, नारायणि नमोऽस्तु ते. ॐ शान्ति शान्ति शान्ति.
होऊ दे सर्व दिशी मंगळ, चढवितो रात्रंदिन संबळ. फुलवितो दिवटी दीपकळी, आम्ही आंब्याचे गोंधळी, आम्ही आंब्याचे गोंधळी, आम्ही आंब्याचे गोंधळी. आहा. सान थोर नेणतो न आम्ही दैवाशी जाणतो, दैवाशी जाणतो, आम्ही दैवाशी जाणतो. गावली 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 मुळ मायेची मुळी, आम्ही आंब्याचे गोंधळी, आंब्याचे गोंधळी न.
मी अंबेचे गोंधळी. आहा. भोला अंबाबाईचा, रेणुका देवीचा, एकविराईचा, त्या आदिमायेचा, जगदंबेचा, महालक्ष्मीचा, सप्तशृंगीचा, काळूबाईचा, तुळजा भवानी आईचा, भोला अंबाबाईचा, रेणुका देवीचा, भोला जगदंबेचा.
सुंदर असो उदो उदो डान्स हांगा सादर केल्लो आसा. जोरदार ताळयांनी तेंची उर्बा वाडोवया. एच एम ग्रुप वाडे, तेजे group leader Tanvi Gaonkar, token number seven हेणी बऱ्यापैकी नाच हांगा सादर केला. परत एक फावटी हांव प्रेक्षकां कडेन.